नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. आपल्याला माहिती आहे की महिला सक्षमीकरणासाठी आपल्या देशामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष झटत असतो, प्रत्येक सामाजिक विविध सामाजिक संस्था झटत असतात. मात्र काही दिवसांपूर्वीच आपण कालच म्हणूया, काल परवामध्ये ज्या आपल्या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, ज्या आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या आहे, गटामध्ये सामील आहेत, त्यांनी एक आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे. आक्षेपार्ह याच्यासाठी आम्ही बोलत आहे की त्यांच्या ह्या वक्तव्यानंतर खूप प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत, त्याच्यामुळे आक्षेपार्ह महिलांमधूनच प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. त्यांनी एक्झॅक्टली काय बोललं ही सर्वांना माहिती आहे. जर माहिती नसेल तर मी पुन्हा सांगतो की त्यांनी एका बारामतीमध्ये, सर्वांना माहिती आहे अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहे राष्ट्रवादीचे, आता सत्तेमध्ये सहभागी आहेत आणि त्यांच्या पत्नी धर्मपत्नी ह्या बारामती लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार आहे, भावी उमेदवार, इच्छुक उमेदवार आहेत. आणि त्या संदर्भामध्ये एक सभा लावली होती, क्रांतीज्योती महिला मंडळ समथिंग, त्या व्यासपीठावर आम्ही बॅनरबाजी बघितली, याचं त्या संघटनेने लावली असावी. आणि सुमित्रा पवार यांच्या माध्यमातून म्हणा किंवा त्याच्यासाठी ही सभा लावण्यात आली होती. त्या ठिकाणी जाऊन रुपालीताई चाकणकर यांनी एक विधान केलं की लग्न केल्यानंतर मुलीने माहेरी जास्त लुडबुड करू नये, तिने तिचा संसार जो आहे तो पाहावा, सासरकडे जास्त लक्ष द्यावं, असं अप्रत्यक्षरित्या त्यांनी सुप्रियाताई सुळे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या नेत्या आहेत आणि शरदचंद्रजी पवार जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि एकेकाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा होते, आता जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आहेत, असे शरद पवारजी यांच्या सुकन्या आहेत आणि त्यांच्या संदर्भात हे आक्षेपार्ह विधान केलं होतं अप्रत्यक्षरित्या. या संदर्भामध्ये आपल्यासोबत आता जिल्हाध्यक्ष आहेत नवी मुंबईच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या सलूजा सुतार मॅडम. मॅडम, हे जे वक्तव्य केलं रुपाली चाकणकर यांनी, ज्या राज्य महिला आयोगाच्या आपल्या महाराष्ट्र अध्यक्ष आहेत, याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
काल जे त्यांनी बारामतीमध्ये आक्षेपार्ह एकदम विधान केलेलं आहे की माहेरी मुलींनी लुडबुड करू नये, हे माझ्यासारख्या किंवा कोणत्याही महिलेला न पटण्यासारखं आहे, आवडलेलंच नाही आहे त्यांचं विधान. कारण आज आमचे महात्मा फुले असतील, शाहू छत्रपती महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी महिलांना आम्हाला त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून समान हक्क दिला. सासरी माहेरी सन्मानाचं स्थान देण्याचं काम आम्हाला आज आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलंय आणि त्याच्यामुळेच आज आम्ही महिला भगिनी सन्मानाने ताट मानेने आज आम्ही समाजात सगळीकडे वावरू शकतो. आम्हाला सासरी माहेरी सन्मानाचं स्थान आज त्यांच्यामुळे मिळालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये समानतेचा अधिकार दिला आणि आमच्या आदरणीय पवार साहेबांनी मंत्री असताना त्यांनी पण कायदा पारित करून आम्हाला माहेरातही समान वारसा हक्क आम्हाला प्रदान केला.
स्थानिक स्वराज्य.
त्याच्यामुळे आज जरी महिलांना असं वाटलं की आपण आईबाबाच्या संपत्तीत नाही वाटा घ्यावा, पण आम्हाला जो अधिकार आहे आणि आज आमची एक समानता ही गोष्ट जरी वेगळी ठेवली, आम्ही एका आईबाबांचे अपत्य म्हणून मग तो मुलगा किंवा मुलगी हा भेदभाव न करता आज मुलगा जितकाच आई वडिलांना सांभाळतो, मुलगीही तितकीच आई वडिलांना सांभाळते. जिथे मुलं कमी पडतात तिथं मुली पुढे असतात, हे तुम्ही प्रत्येक कुटुंबात बघितलेलं आहे. तर अशा वेळी हे असं वक्तव्य ते त्यांनी केलेलं आहे ते कोणत्याही महिलेला मुलीला आवडलेलं नाही आणि खरोखरच आमचा सर्वांचा सर्व महिला भगिनींच्या वतीने या विधानाचा आणि रुपालीताई चाकणकर मॅडमचा आम्ही निषेध व्यक्त करतोय.
मॅडम, रुपाली चाकणकर ह्या राज्य महिलाच्या आयोगाच्या राज्याध्यक्ष आहेत आणि महिलांच्या बाबतीमध्ये त्यांनी अशा प्रकारचं आक्षेपार्ह कोणतंही वक्तव्य करणं चुकीचंच आहे. मात्र सर्वांना माहिती आहे की गेल्या 3 ते 4 वर्षापासून त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कार्यप्रणाली याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे एकूणच का मी विचारतोय, कारण की जर महिलेविषयी जर ते सकारात्मक असतील, महिलांच्या सुरक्षिततेविषयी जर सकारात्मक असतील, तर नक्कीच आम्हाला असं वाटतं की अशा प्रकारचं विधान त्यांच्याकडून केलं गेलं नसतं असं आम्हाला वाटतं. म्हणून तुमचं यांच्यावर काय मत आहे?
जितकं मी बघितलेलं आहे आज रुपालीताई चाकणकर मॅडमना, कारण इतरही जिल्हाध्यक्ष असतील किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष होऊन गेले असतील, पण त्या प्रदेशाध्यक्षांचं त्याही तालुकावरून त्यांना प्रदेशवर घेतलं, तेही आदरणीय आमच्या सुप्रियाताई सुळे मॅडम यांनी, त्यांच्यामुळे आज त्या आणि पवारसाहेबांमुळेच आज त्या महिला प्रदेशाध्यक्ष होऊ शकल्या. प्रदेशाध्यक्ष पद असतानाही त्यांना महिला आयोग, जे महिला आयोगाची स्थापना ही आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केली, जेणेकरून महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर आळा बसावा, त्यांना महिलांना योग्य न्याय मिळावा, त्यासाठी महिला आयोगाची स्थापना झाली. परंतु ह्या महिला आयोगाच्या पदाचा ही त्यांनी कधी वापर केले, अयोग्य वापर केले, कारण इतरही महिलांवर अर्वाच्य भाषेमध्ये वेळोवेळी शिवीगाळ झालेली आहे. संसदेत किंवा राज्यसभेत असेल, संसदेत असेल, विधानसभेत असेल, महिला लोकप्रतिनिधी आहेत, आमच्या आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्यावरही वेळोवेळी भाष्य केले गेलेले आहेत. त्यावेळी त्यांनी कधी आवाज उचललेला नाही आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून विविध अत्याचार होतात महिलांवर. आता आज दररोजच महिला कुठे ना कुठं अत्याचाराला बळी पडते, विनयभंगाचे प्रकार होतात, ह्यावर आवाज उठवताना त्या कधी दिसत नाही आहेत. आणि मग आज त्यांचं जे विधान केलेलं आहे की महिलांनी हे कुठेतरी चुकीचं वाटते, कारण आज महिला म्हणून त्यांनी महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून पक्षनिहाय त्यांनी स्वच्छ दृष्टिकोनातनं जी महिला आहे तिचा सन्मान करून तिला योग्य न्याय देण्याचं काम आज ते अध्यक्ष म्हणून त्यांनी केलं पाहिजे. ते कुठेतरी देताना त्या कमी पडतायत. आणि त्यांचं मी बघितलेलं आहे, कारण मीही एक केस जेव्हा एक त्यांच्याकडे पाठवली होती तेव्हा त्यांनी पुण्याची केस होती, माझ्या वॉर्डची महिला होती आणि त्या महिलेला तिकडे पाठवलं असताना तिला योग्य न्याय त्यांच्याकडून मिळू शकला नाही. पुण्यामधून मे बी तिथं प्रेशर त्यांना जास्त आलं. असं न करता आपण महिला आयोग कशासाठी आज स्थापन केलेला आहे की आज महिलांना योग्य न्याय मिळावा म्हणून, पण ही कार्यपद्धती नाही. आपण ज्या पदावर बसलो, आज मीही माझ्या जिल्हाध्यक्ष पदावर आहे, तर जिल्हाध्यक्ष पदावर बसलेली असताना मला जिल्हाध्यक्षाचं जे काय कार्यप्रणाली आहे, जे काय काम आहे ते मला पक्षनिहाय करणंच आहे. जे पक्षाची ध्येय धोरणं आहे ती मला कशी लोकांपर्यंत पोचवता येतील, माझे पक्ष संघटना कशी बांधता येईल, तर हे काम करत असताना आपण कुठेच आपला स्वतःचा स्वार्थ, वैयक्तिक स्वार्थ विचारात न आणता आपण कार्य केलं पाहिजे. त्याच पद्धतीचं कार्य आम्हाला रुपालीताई चाकणकर मॅडमकडून अपेक्षित होतं, पण तसं कार्य होताना दिसत नाही. कुठेतरी स्वार्थापोटी, कुठल्या तरी लोभापोटी हे असे
भाष्य किंवा वक्तव्य ते करत आहेत.
अर्वाच्य भाषा करून त्यांनी हे चुकीची भाषा करून ते
म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी त्या आयोगाच्या पदात जे त्यांच्या अध्यक्षाचं पद आहे त्याला न्याय देत नाही येते असं थोडक्यामध्ये समजतंय.
देत नाही.
मॅडम, अजून एक गोष्ट की आता लोकसभेची निवडणूक आहे आणि ह्याच्यामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षाने प्रचार करावा कोणत्या तरी एका उमेदवाराचा, महिला आयोगाचं पदाचा म्हणजे पदाचे सर्व गोष्ट फायदा घेऊन, हे कुठेतरी आक्षेपार्ह नाही का, म्हणजे कुठेतरी चुकीचं नाही का?
तेच मी बोलली आहे, आज महिला आयोग हे पक्षनिहाय पद असलं पाहिजे. आणि आज पक्षनिहाय पद असताना आज त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष असताना त्यांनी पक्ष ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाच्या सभेला न जाणं हे कुठंतरी चुकीचंच आहे. आणि तिथेही जाऊन त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत हे विसरून त्या आपल्या अपोजिट उमेदवार आमच्या सुळेताई असतील तर त्यांचा जो भाषा जी केली आहे माहेरी लुडबुड करू नये, कारण आज माहेरी जर एखादी महिला, एखाद्या आई वडिलांना जर एकच अपत्य असेल आणि ते विशेषतः मुलगी असेल तर ती मुलगी, तिचा त्या मुलीचा अधिकारच आहे की तिने आपल्या वडिलांना सांभाळलंच पाहिजे. सासरी जरी असली तरी आपण एकच अपत्य आहोत आणि आपला त्यांचं कर्तव्य आहे त्या मुलीचं की तिच्या आई वडिलांनाही त्याच समानतेने तिने सांभाळलं आणि त्या मुली सर्व करतायत. त्याच्यामुळे हे विधान करणं आणि एखाद्या सभेत जाऊन अशा प्रकारे करणं एक महिला आयोगाच्या अध्यक्षांना बरोबर वाटत नाही.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न, काय इशारा असेल रुपाली चाकणकरांना की अशा प्रकारचं ज्यांनी त्या आक्षेपार्ह वक्तव्य केलंय, आज ठीक आहे, आज ती गोष्ट खपवून घेतली जाते कारण ही पहिली चूक माफ असते, इथून पुढे पण त्यांचा जर असं सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधामध्ये जर असाच प्रचार सुरू राहिला तर तुम्ही त्यांना काय इशारा द्याल?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना एकच इशारा देऊ शकतो की आम्ही सर्व महिला रणरागिणी, संपूर्ण देशातील महिला रणरागिणी, आम्ही जर असं अपेक्षार्ह वक्तव्य किंवा महिलांना डिचवण्याचं काम जर झालं तर पुन्हा आम्ही त्यांना ठेवणार नाही. सगळ्या महिला पेटून उठतील, त्यांना त्यांच्या पदावरून पाय उतार करून आम्ही त्यांना त्यांची योग्य जागा दाखवून देऊ, ही आमच्या सर्व महिला रणरागिणींच्या वतीने त्यांना एक मी इशारा देऊ इच्छिते.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे रुपाली चाकणकर ज्या महाराष्ट्र राज्य महिला राज्य आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी सुप्रियाताई सुळे यांच्या संदर्भामध्ये जे काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विधान केलं होतं त्या संदर्भामध्ये जे आक्षेप होते ते नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्रजी पवार गटाच्या सलूजा संदीप सुतार यांनी त्यांचे आक्षेप नोंदवलेले आहेत. त्याचप्रकारे त्यांनी सांगितलं, एक इशाराही दिलेला आहे की जर अशा प्रकारचाच प्रचाराच्या आडून जर आमच्या नेत्यांवर सुप्रियाताई सुळेंवर जर अशा प्रकारचा कोणताही आक्षेपार्ह वक्तव्य भविष्यामध्ये केलं तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या ज्या महिला आहेत आणि इतरही जे काही महिला आहेत ज्या महिलांच्या बाबतीत आणि आपल्या आईवडिलांच्या बाबतीत एक सकारात्मक भावनात्मक दृष्टिकोन ठेवतात तेही तुम्हाला ज्या महिला अध्यक्ष आहेत महिला राज्य आयोगाच्या त्यांना पायउतार केल्याशिवाय राहणार नाही, शांत बसणार नाही. त्याच्यामुळे रुपाली चाकणकर यांनी थोडं विचार करावा आणि महिलांच्या बाजूने वक्तव्य करावे, ना की महिलांच्या विरोधामध्ये. धन्यवाद.